वायर नाही तुटली. अरे बाप, वीज चमकली, निघली ती वीज. बाई, जोरात आवाज होणार आता. मोबाईल नाही कॅच करत. कुठे दिसते तुला? पडू दे.
नमस्कार मंडळी, तर आमच्याकडे ना इतका पाऊस पडला ना तर खूपच, तर इतका विजांचा कडकडाट आणि जणू काही ढगं फुटलं, इतका पाऊस सुरू होता. तर थोडासा व्हिडिओ याच्यामध्ये घेतलेला आहे मी. तर आमच्या बुद्धविहाराकडचा जो बाहेरचा खंबा होता ना, तर तो इतका हलत होता ना, तर खूपच मला असं वाटलं पडते काय म्हटलं खाली, कारण हवाच एवढी होती आणि त्याच्यावर पाऊस पण खूप होता आणि विजांचा कडकडाट, तर खूपच पाऊस होता सुरू. त्याच्यामध्ये आम्ही इथं आहे ना, मी आणि माझी लेकरं, तर हे पण सगळे आम्ही इथं होतो आणि व्हिडिओ काढलेला आहे पावसाचा. अजून काही शूट केलेला होता व्हिडिओ, पण तो डिलीट झाला माझ्याच्यानं. तर अशा वातावरणामध्ये विजा कॅच करतात मोबाईलला, त्याच्यामुळं आम्ही ना मोबाईल एरोप्लेन मोडवर ठेवलेला आहे. त्याच्यानंतर व्हिडिओ काढला. चला, व्हिडिओचा एंड करते.